राम राम मंडळी, नमस्कार सर्वांना. तर मंडळी, आज आहे दसरा. आपणा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, दसऱ्याच्या दिवशी आपण सर्वजण एकमेकांना सोनं देऊन एकमेकांचं स्वागत आणि एकमेकांचे आशीर्वाद घेत असतो. तर खरोखरच सोनं किंवा आपटा किंवा शेंगळा हा कसा असतो हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. बरेच जण आपट्याच्या ऐवजी कंचनार आहे किंवा कांचन आहे त्याचीच पानं बाजारातून खरेदी करताना दिसतात. तर कंचनार आणि आपट्यामध्ये काय फरक आहे तो आत्ता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि विशेष म्हणजे आपट्याचं झाड कसं असतं आणि ते कसं ओळखावं आणि त्याची जतन सध्या तरी करायची गरज आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चला मग बघूया आपटा किंवा सोनं किंवा शेंगळाची खरी ओळख कशी असते. तर मंडळी, हे बघा समोर दिसतं आहे, हे आहे आपट्याचं झाड किंवा याला सोन्याचं झाड असंही म्हणतात. आमच्याकडे याला शेंगळा म्हणतात. तर बघा कसा दिसायला असतं झाड. तर आपट्याचं खोड हे असं भुरकट कलरमध्ये असतं, असं दिसायला अशी भुरकट असते फांदी किंवा खोड. आपट्याचं पान असं हृदयासारखं असतं आणि खूप हिरवट नसून असं भुरकट असतं याप्रमाणे दिसायला. आणि अशा पानांवर स्पष्ट आपल्याला पांढऱ्या शिरा दिसतात आणि याप्रमाणे दोन्ही पानाचे दल हे एकसारखे दिसतात. हे बघा समोरून पान असं दिसायला असतं, त्याच्या पानावर शिरा स्पष्ट दिसतात पांढऱ्या रंगाच्या. आणि पाठीमागून पान जर बघितलं तर याप्रमाणे दिसतं बघा, याच्यावर पण स्पष्ट शिरा दिसतात अशा. आणि दोन्ही दल जर बघितलं तर एकदम परफेक्ट एकमेकाला जुळलेले दिसतात. तर मंडळी, हे आहे कंचनार किंवा कांचनाचं झाड. हे बघा, हे शेतामध्ये आपण खास म्हणजे भाजी बनवून खाण्यासाठी लावलेलं आहे. तर हे कसं असतं ते बघूया. तर त्याचं खोड जे आहे ते याप्रमाणे असं थोडं नॉर्मली आपट्याच्या तुलनेत खूप भुरकट नसतं, याप्रमाणे दिसायला असतं. आणि याची पानं ही थोडी हिरवट असतात बघा, आपट्यासारखी दिसायला असतात. त्यामुळे आपण बऱ्याच वेळेस बाजारातून खरेदी करताना फसतो. पण याच्या पानामध्ये काय फरक आहे तर बघा, हे पानं खूप हिरवट असतं याप्रमाणे आणि पाठीमागून सुद्धा हे पान भुरकट नसून असं हिरवट असतं बघा. दिसायला जवळजवळ सारखं असतं, पण हे पान हे आकाराने खूप मोठं असतं आणि त्यामुळे आपण सहजगत्या ओळखू शकतो. हे बघा, एवढा हाता एवढा पान आहे कंचनारचं, हे पण आपल्यासारखंच दिसायला असतं. त्यामुळे आपण शक्यतोवर गडबड करतो आणि फसतो आपटाच घेऊन. आता मग हे झाड महत्त्वाचं नाही आहे का? तर नक्कीच हे झाड देखील महत्त्वाचं आहे. हे विशेष म्हणजे आमच्याकडे याची भाजी बनवून खाल्ली जाते, त्यामुळे याच्या प्रत्येकाच्या शेतामध्ये हे लावलेलं असतं. तर आता हे भाजी खाण्यासाठी आपण लावलेलं आहे. पाठीमागून असं दिसतं बघा पान याप्रमाणे. आता हे काही वेळा इतकं मोठं पान असतं की याच्या पत्रावळ्या देखील शिवल्या जातात. हे बघा, तर हे आहे कंचनाराचं झाड. हे बघा, असे पानं लांबून बघितले पाठीमागून तर याप्रमाणे दिसतात असे. त्याला असे दिवाळीच्या काळामध्ये फुलं येतात, आपट्याला मात्र उन्हाळ्यामध्ये फुलं येतात. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपण दसऱ्याच्या दिवशी खूप आपटा आणतो घरी, मात्र झाड कसं असतं किंवा त्याऐवजी आपण कंचनाराचेच पानं आणतो, कांचनचीच पानं आणतो. सध्या हे झाड संकटात आलेलं आहे. ही झाडं खूप जास्त प्रमाणात तोडताना आपल्याला दिसतात. आपण त्याच्या अगदी लहान लहान फांद्या न घेता अगदी मोठमोठ्या फांद्या तोडल्या जातात. काही ठिकाणी ते त्याचं झाडच तोडलं जातं आणि त्यामुळे हे झाड आहे हे संगणाच्या नावाने अस्तित्व याचा धोक्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आपण सुजाण व्हावं. खरेदी करताना आपटा याची पानच घ्यावीत, फांद्या घेऊ नयेत आणि विशेषतः कमी प्रमाणात घ्यावेत, जेणेकरून आपल्याला पुढेसुद्धा ही झाडं टिकतील, आपल्या नवीन पिढीला ही माहिती होतील, त्यांच्यापर्यंत हे टिकतील. याची आपण सगळ्यांनी सण साजरी करत असताना काळजी घ्यायची आहे, जेणेकरून असे झाडं आणि पर्यावरणसुद्धा संतुलित राहील. तर अगदी असे पानं तोडून घेतले तरी चालतील, किंवा हे बघा असे पानं आपल्याला लागत असतील तर अशा तोडून घ्या. बघा आपट्याच्या फांद्या घेताना अगदी ही बघा ही फांदी खूप लांबपर्यंत आलेली आहे, अशी वाढलेली. अशा या फांद्या आहेत की ज्या अतिरिक्त फांद्या आहेत. हे बघा अशा छोट्या छोट्या फांद्या घेतल्या तरी चालतात, खूप मोठ्याच घेतल्या पाहिजे असा काही नियम नाही आहे. तर आपटा घेताना अशा छोट्या फांद्या घ्या, जेणेकरून हे बघा वरती आपण बघता आहात आणखी परत फुटेल. अगदी बुडा सगट किंवा मोठ्या फांद्या तोडू नये, त्याच्यामुळे आपटा जागेवर वाळून जाईल आणि त्यामुळे अशा शक्यतो छोट्या फांद्या आपल्याला आवश्यक आहेत तेवढ्याच घ्याव्या. तर याप्रमाणे आज दसऱ्याच्या निमित्ताने आपण पर्यावरणाचं सुद्धा संतुलन राखू शकतो आणि असे सणसुद्धा साजरे करू शकतो आणि भविष्यात ही झाडं टिकतील, त्याचप्रमाणे आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शाबूत राहतील, त्यांना देखील मिळतील. असे आपण आजच्या या सणानिमित्त एक काळजी घेऊया आणि एक पर्यावरणाच्या दृष्टीने एक चांगलं पाऊल उचलूया.